मित्रांनो, आज आहे थर्सडे आणि आज भरपूर माझ्या मागे गडबड आहे. आज मला माझ्या काकांच्या इकडे जायचं आहे, तर तिकडे माझ्या आजोबांचं उदक शांती आहे, तर तिकडे मला जायचं आहे. त्यानंतर माझा जो ए सी आहे तो ए सीचा काम करायचा आहे आणि त्या ए सीचा एक एरर कोड येते, त्या एरर कोड ती एरर कोड जेव्हा मी गुगलवर सर्च केली तर त्या एरर कोडनुसार माझ्या ए सीमध्ये दोन प्रॉब्लेम्स आहेत. एक तर ए सीमधला गॅस संपलाय किंवा त्या ए सीमध्ये कुठेतरी आउटडोर युनिटमध्ये किंवा इंडोर युनिटमध्ये लिकेज आहे. त्यासाठी मी तीन वाजता माझ्या ए सी रिपेअरिंगवाल्याला बोलवलंय, पण सर्व तुर्तास आता मला सर्वात पटकन माझ्या काकांच्या इकडे जायचंय, कारण तिकडं तो उदक शांतीचा कार्यक्रम आहे आणि मला लेट झालंय, तर मी तिकडे चाललोय. चला, बाय बाय.
नमः.
ॐ गोविन्दाय नमः.
ॐ नमः.
ॐ ऋषिकेशाय नमः.
ॐ पद्मनाभाय नमः.
मित्रांनो, आता इथे पूजा चालू आहे. मी इकडे बेडरूममध्ये येऊन बसलोय माझ्या काकांच्या चिल्लर गँग बरोबर, ड्रॉइंग करतात आहेत. सो इरा, से हाय, फ्लाइंग दे. सो ही इरा आहे माझ्या भावाची मुलगी आणि ही आर्या माझी मुलगी. डिचुम परत डिचुम. माझ्या दोस्तला दोस्त लोकांना काय म्हणणार तू?
हा.
दोस्त माझे बघतात आहेत, त्यांना काय म्हणशील?
नाही बाय.
काहीतरी बोल ना. जेवलात का विचार.
जेवलात का?
काय जेवला?
काय जेवला?
मग लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाणी उरलेलं ना.
अन्नं ब्रह्मणो जनसंवदन्ते.
अन्नमाहुः प्रजननं प्रजाना
नमो वाचे नमो मही.
यस्या देव अतिथुर्भोजनानि
यथा देवासुरेषु एवं भोजेषु यजमसु श्रद्धां देवा यजमानाः.
श्रद्धामुग्रेषु चक्रिरे अस्माकमुदितं कृते.
ये आपली पूजा केली, आपली पूजा केली.
सो मित्रांनो, सव्वा चार झालेले आहेत. आता माझा ए सीवाला आला आहे आणि तो ए सी रिपेअर करतोय. तर त्या ए सीमध्ये लिकेज आहे आणि त्यामुळे तो जो आउटडोअर युनिट आहे तो घरात घेतला आहे आणि त्याच्या ए सीमध्ये कुठे लिकेज आहेत ते चेक करतात आहेत. लिकेज चेक करण्यासाठी काय आहे, ते जे आतमध्ये जी कॉपरची जी हे असते पाईप, त्या कॉपरच्या पाईपवर सगळीकडे आपला सोपचा जो हे असतो, काय म्हणतात त्याला, शॅम्पू असतो सा सारखं, ते आपण जे टायर पंक्चर करतो ना तसं ते त्याच्यावर सगळीकडे मारलं जातं आणि कुठं लिकेज आहे तर जिथं लिकेज आहे तिथं ते बबल्स येतात. तर ते लिकेज चेक करतोय. एका ठिकाणी तर सापडलंय आणि दुसऱ्या ठिकाणी प-, दोन ठिकाणी लिकेज आहे ॲक्च्युली, तर ते लिकेज काढेल. हुआ था एसी को रे भाई, हो गया क्या
लीकेज था ना अभी वो पाइप पाइप जो है उधर से दो जगह सोल्डिंग मारा हुआ, तीसरा जगह से लीक हुआ अभी.
वापस?
हाँ, तो अभी सोल्डिंग किया ना, नाइट्रोजन डाला तो उसमें ओके. क्या करेंगे अभी साला, ये सब जगह से लीक हो रहा है.
क्या नसीब है यार मेरा.
पाइप भंगार देता है तो क्या बोलने का है साला, प्रेशर ज्यादा रहता है ना इसका गैस का.
तर मित्रांनो, ए सीचं काम झालं आहे. ए सीमध्ये जे लिकेज होतं, दोन लिकेज, दोन लिकेज त्याचे पॅच लावून बुजवण्यात आलेत आणि आउटडोअर युनिट हे बाहेर लावलं. सो आता तीन साडेतीन हजारला चंदन लागलं आणि दोन दिवस लागतील तो अजून कुठे लिकेज आहे का कळायला, कारण आपला जो गॅस आहे तो पूर्णपणे जायला दोन दिवस तरी लागतात. सो अशा रीतीने ए सीचं काम पण झालंय. ब-, लवकरच travel, moto blogs, D I Y type videos येतीलच. थोडं तुर्तास थोडं मला ह्या सर्व ह्याच्यातनं रिलॅक्स होऊन दे आणि उद्यापासून ऑफिसला जायचं आहे. ऑफिसमध्ये काही गोष्टी माझ्या मोटरसायकल रिलेटेड आलेल्या आहेत, म्हणजे आपल्या जो इन्स्टा थ्री सिक्स्टी आहे त्याच्या संदर्भात काही गोष्टी आलेल्या आहेत, ते मला उद्या मोटरसायकलला माझ्या लावायचे आहेत. तर हे सगळी गडबड होती म्हणून मी काय ऑफिसमध्ये जाऊन तो ॲक्सेसरीज जी आहे ती मी ऑफिसच्या ॲड्रेसवर मागवलेली, ती आलेली आहे, पण मी काय आणायला गेलो नाही. तर ते उद्या मी कलेक्ट करणार आहे आणि ते आपण आपल्या मोटरसायकलला बसवणार आहे. इन्स्टा थ्री सिक्स्टीचा एक माउंट आहे, तो लवकरच कळेल ते काय माउंट आहे, त्याच्याने कसा अँगल येतो वगैरे वगैरे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो मित्रांनो. काही कारणास्तव तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक द्या आणि भेटूया कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.